मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज Solapur दौऱ्यावर आले आहेत. तुळजापूर आणि पंढरपूर या ठिकाणी विविध कामांचा आढावा ते घेणार आहेत. सकाळी Solapur विमानतळावर त्यांचे आगमन झाल्यानंतर आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी त्यांचे स्वागत केले. या दोघांनीही Solapur विमानसेवेचा प्रश्न मुख्यमंत्र्यांसमोर मांडला. मुख्यमंत्री म्हणाले, डीजीसीएकडून बहात्तर आसन क्षमतेच्या विमानसेवेचा परवाना मिळाला आहे. फ्लाय नाईन्टी वन ही कंपनी Solapur गोवा, Solapur मुंबई या ठिकाणी सेवा देणार आहे. मुंबईसाठी देखील स्टार एअर ही कंपनी सेवा देण्यासाठी इच्छुक आहे. त्यामुळे लवकरात लवकर Solapur ची विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रयत्न करू, असा शब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांना यावेळी दिला. Solapur शहरात समान पाणीपुरवठा व्हावा या संदर्भात देखील देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी करून प्रशासनाला तशा सूचना देण्याची विनंती केली. त्यामुळे हे दोन्ही आमदार चांगला पाठपुरावा करू लागल्यामुळे आता Solapur ची विमानसेवा लवकरच सुरू होईल अशी आशा आहे.
गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपली रॉयल एनफिल्ड घेऊन जाण्यासाठी आजच बुकिंग करा. विशेष अर्थसहाय्य उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट भरून आवडती बुलेट घेऊन जाण्याची संधी. कमीत कमी हप्ता, कमीत कमी कागदपत्रे आणि सहा वर्षांपर्यंत परतफेड. रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर चव्हाण मोटर्सच्या बाळे आणि आसरा चौकातील शोरूमला आजच भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चाळीस.